बेडकीहाळ दसरामहोत्सव पूर्वनियोजित बैठक. बेडकीहाळ येथील ग्रामदैवत श्री कल्याण सिद्धेश्वर देवाचा प्रसिद्ध व ऐतिहासिक दसरा महोत्सव सोमवार दिनांक बावीस सप्टेंबरपासून शनिवार दिनांक चार ऑक्टोबरपर्यंत विविध कार्यक्रमांनी साजरा होत असून दसरा महोत्सवाच्या पूर्वनियोजनाबाबत महोत्सव कमिटीचे अध्यक्ष सुनील नारे व कमिटीचे सदस्य व कार्यकर्ते, युवक मंडळाचे सदस्य यांची श्री सिद्धेश्वर मंदिर सभागृहात रविवार दिनांक चौदा रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती. ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले, दत्त साखर कारखान्याचे संचालक Indrajit Patil, R D R G Domne, माजी जिल्हा पंचायत सदस्य अशोक आर्गे, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष शंकर पाटील, मंदिर कमिटीचे अध्यक्ष संजय चौगुले, राजू चौगुले यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या बैठक प्रसंगी स्वागत व प्रास्ताविक दसरा कमिटीचे उपाध्यक्ष मालगौंडा पाटील यांनी केलं. यावेळी दसरा महोत्सवासंबंधित अधिक माहिती देताना सुनील नारे म्हणाले की ऐतिहासिक बेडकिहाळचा दसरा महोत्सव यावर्षी आपण सर्वांनी एकत्र येऊन शांती सौहार्दतेच्या भावनेतून शांततेनं साजरा करूया. तर बुधवार दिनांक सतरा रोजी दसरा महोत्सव कार्यालयाचे उद्घाटन करण्यात येणार आहे आणि रविवार दिनांक एकवीस रोजी अमावस्या, सोमवारी बावीस रोजी घटस्थापनेपासून महोत्सवाला प्रारंभ होतोय. यात्रा काळात बाहेरून येणाऱ्या भाविक भक्तांना कोणत्याही प्रकारची अडचण गैरसोय होऊ नये यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं. या यात्रेनिमित्त गावातील विविध युवक मंडळांच्या वतीनं लाइटिंग तसेच स्वच्छता मोहीम, विविध स्पर्धा घेण्यात येत आहेत. याप्रसंगी ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले, इंद्रजित पाटील, शंकर पाटील, सचिन पाटील, धोंडीराम मिस्त्री, अमर शास्त्री, विक्रम शिंगाडे, आर जी डोमणे आदींनी मनोगत व्यक्त करून यात्रा काळामध्ये विशेष करून यात्रेच्या ठिकाणी कोणताही गैरप्रकार अथवा येणाऱ्या भाविक भक्तांना खेळणी पाळण्यावाल्यांना त्रास देणं कुणीही करू नका. शिवाय ग्रामपंचायतच्या माध्यमातून शुद्ध पाण्याची व्यवस्था, लाईट, रस्ते, गटारी, स्वच्छता, विशेष करून यात्रा काळामध्ये शौचालयाची निर्मिती करणं ही काळाची गरज असल्याचं ते म्हणाले. या प्रसंगी ग्रामपंचायत या बैठकीप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य पिंटू आर्गे, प्रशांत पाटील, सचिन पाटील, बाबुराव नारे, विष्णू पाटील, अमर मोरे, राजू हनबरट्टी, शिवराज चौगुले, अप्पासाहेब ढाकापगोळ, शेखर गाडवे, संभाजी माळी यांच्यासह गावातील विविध संघ संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, दसरा कमिटी, मंदिर कमिटीचे सदस्य, संत पालखीचे मानकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सचिन मलगत्ती यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले.